हॅलो, हाय, नमस्कार. मी priyannka bhavsar, तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता माझी ड्यू डेट जवळ आली, सो मी ठरवले की आता आपण हॉस्पिटल बॅग पॅक करून घेऊयात. सो मी बाळासाठी आणि माझ्यासाठी काय काय पॅक करते मी तुम्हाला हे सर्व दाखवून देते. मी अशी ही एक ट्रॉली बॅग घेतली आहे, त्यात दोन कप कंपार्टमेंट्स आहे. या साईडला मी सगळं बाळाचं सामान पॅक केलं आहे आणि इकडे माझं. सो आता आपण बघू मी काय काय घेतलंय. स्टार्टिंगला मी हे दोन मॅटर्निटी ड्रेसेस घेतले आहेत. मी कॉटनचेच ड्रेस घेतले कारण कॉटनचे असे कम्फर्टेबल असतात. त्याला इकडून अशी एक झीप असते. हे झाले दोन कॉटनचे ड्रेस आणि एक होम कमिंग आउटफिट. ज्यावेळेस मी बाळाला घरी घेऊन येईल तेव्हा हा घालेल. त्यानंतर एक मी माझ्यासाठी टॉवेल घेतला आहे. इकडे आहेत इनरवेअर्स, मॅटर्निटी ब्रा आणि पॅन्टीज. त्यानंतर मी एक टॉयलेटरीजचा पाऊच तयार करून घेतला आहे. यात कोम, सॅनिटायझर, ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात, टूथब्रश, पेस्ट, ते ठेवून घेतलं आहे. त्यानंतर हे आहे बाळाचं नेल कटर. आता असं नवीन प्रकारचं एक नेल कट किट येतं, ते मी घेतलं आहे. हे बघा, असे टूल्स इथे लावायचे आणि बाळा म्हणजे बाळाला याच्याने काही लागतही नाही. त्यानंतर सर्वात मेन गोष्ट, सीझर असो की नॉर्मल डिलेवरी, ब्लिडिंग खूप होते, त्यासाठी मी हे मॅटर्निटी पॅड्स घेतले आहेत. इकडे ठेवून घेतले. आणि हे आहेत ब्रेस्ट पॅड. pregnancy मध्ये प-, कोणाकोणाला सहाव्या किंवा सातव्या महिन्यापासूनच ब्रेस्ट लिकेज व्हायला लागतं किंवा नंतरही होतं, त्याच्यासाठी मी हे ब्रेस्ट पॅड घेतले आहे लव लॅबचे. आता आपण ह्या साईडला बघूयात. ही साईड पूर्ण बाळाची आहे. यात मी बाळाचे लागणारे जे कपडे असतात ते घेतले आहे. बघा, हे आहेत रॉम्पर्स, हे पण रॉम्पर आहेत. हे शॉर्ट स्लीव्सचे dresses, then full sleeves dresses, sweater. आणि मी काय केलं आहे, अशा कॅरी बॅगमध्ये मी ठेवून त्याच्यावर नावं ठेव लावून घेतले आहेत, म्हणजे आपल्यासोबत जे हॉस्पिटलमध्ये राहणार आहे त्याला काढायला इझी जाईल. हे आहेत हातातले मिटन्स, सॉक्स, हात रुमाल, then ह्या टोप्या आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे लंगोट. हे असं एका बॅगमध्ये मी पॅक करून घेतले आहे.
आणि हे आहेत दोन ड्राय शीट. मी मीडियम साईजच्या अशा दोन ड्राय शीट घेतल्या आहेत. आणि ते जे रेडीमेड डायपर असतात त्याच्याने बाळाला रॅशेस येतात, सो मी असे क्लोथ डायपर घेतले आहे. आणि मी हे जे बाळाचे सर्व कपडे आहेत ते दोन ते तीन वेळा डेटॉलमधून धुवून स्वच्छ सुकवून मग ठेवले आहेत. मला एक ड्रेस काढून दाखवते बाळाचा. हे बघा, किती क्यूट ड्रेस आहे. आणि मी अशा दोन बास्केट घेतल्या आहेत. या मोठ्या बास्केटमध्ये आहे बाळासाठी दुपटे. हे बघा, अशा टाईपचे दुपटे आहेत. असे हे प्युअर कॉटनचे असे दुपटे शिवून घेतले आहेत. काही माझ्या सासूबाईंनी शिवले आहेत तर काही माझ्या आईने शिवले आहेत. दोघींनाही बाळाची खूप घाई झाली आहे. दोघींनी एकदम एक्सायटेड होऊन हे बाळासाठी शिवलेले आहेत. याला पण मी डेटॉलच्या पाण्यातून दोन ते तीन वेळा धुवून घेतला आहे. त्यानंतर मी घेतला आहे बाळासाठी एक मसलिनचं असं ब्लँकेट, एकदम सॉफ्ट आहे. याला पण मी डेटॉलच्या पाण्यातून स्वच्छ धुतलेलं आहे. त्यानंतर इकडे आहेत हे दोन सॉक्स. आता थंडीचे दिवस आहेत तर मला सॉक्स लागतील म्हणून मी ते हे वरच्यावर ठेवून घेतले, पटकन मला घालता येईल. आणि इकडे आहे बेबीसाठी बेड, आणि त्या बेडला अशी नेट पण आहे, म्हणजे बाळाच्यात आरामात झोपू शकतो. असा मी एक बाळासाठी बेडिंग सेट घेतला आहे. त्याला वरती अशी नेट आहे आणि त्याच्यासोबत ही मोहरीची पिलो आहे. हे बघा, याच्यात मोहरी असते. याच्यावर बाळाचं डोकं ठेवलं की ते असं गोल गोल फिरतं, म्हणजे बाळाचं डोकं गोल राहतं, नाही तर ते एका साईडने फ्लॅट होऊन जातं. म्हणून ही मोहरीची उशी घेतली. ह्या छोट्या बास्केटमध्ये मी बाळाचे जे सगळे क्रीम पावडर असतात ते घेतलं आहे. हे बघा, आता स्टार्टिंगला तर बाळाला रॅश क्रीमच लागेल, हे बाकी मी नंतर यूज करणार आहे. आणि हे मी घेतलं आहे वेट वाईप्स. हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण बाळ खूप सुशी करतं आणि याच्यात पाण्याचं प्रमाणही जास्त असतं, म्हणून मी हे एक वाईप्स घेतलं आहे. ही झाली आता बाळाच्या गोष्टी.